अरे उठा समोर ना.
तू एवढे अन्न का टाकत आहे? मला जेवढे पाहिजे होते तेवढे मी जेवले.
मग तू आधीच का नाही घेतले? तुला पाहिजे होते तेवढं, मग हे अन्न वाया गेले नसते.
हा, ठीक आहे.
तू हे अन्न इथे का टाकत आहेस?
मग कुठे टाकू?
तू हे अन्न इथे टाकलेस तर त्याचा घाण वास येईल. ते अन्न कुजल्यामुळे इथे वेगवेगळ्या प्रकारचे जंतू निर्माण होतील. त्यामुळे आपल्याला, आपल्याबरोबरच आपल्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, इथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना देखील याचा खूप त्रास होईल. तू हे अन्न इथे टाकलेस तर ते कुजेल आणि इथे साईडला आपल्या इथं पिण्याच्या पाण्याची जी टाकी आहे तिथले ते पाणी दूषित होईल. त्यामुळे तिथे पाणी पिणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्याचा त्रास होईल. तू हे अन्न इथे उघड्यावर न टाकता तिथे खणलेल्या खड्ड्यामध्ये जर हे अन्न टाकले तर त्याचा घाण वास येणार नाही आणि आपल्याला देखील ह्याचा त्रास होणार नाही.
मी हे उरलेले अन्न खड्ड्यात टाकते. मी यापुढे असं करणार नाही आणि इतरांना त्रास देणार नाही.